जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरासह तालुक्यातील रांजणी, प्रतापपूर व चिनोदा परिसरात मे 21 रोजी मध्यरात्री मुसळधार वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. यामुळे शहर व ग्रामीण भागात सर्वत्र पाणीच पाणी झाले आहे. दिनांक मे 20 व मे 21च्या मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत सुरू असलेल्या पावसामुळे शेतीपीक तसेच शेतीवरील बांध वाहून गेल्याने शेतकऱ्यांच्या शेतीपिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शहरासह ग्रामीण भागात काही घरांची पडझड देखील झाली तर काही घरांचे पत्र उडाले आहेत. 20 व मे 21 रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे बांधावरून पाणी वाहत असल्याने शेतबांध देखील वाहून गेले आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्याला मोठं नुकसान सहन करावं लागणार आहे. मे 21 रोजी दुपारी 2 ते 3 वाजेची ही दृश्य असून, रात्रभर आणि सकाळी झालेल्या पावसामुळे शेतातील बांध वाहून गेल्याचे चित्र दिसत आहे, तर त्यासोबतच नाले देखील ओसंडून वाहत आहेत. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.